मागासवर्ग आयोगाच्या सदस्यांनी राजीनामे यासाठी दिले होते की सर्व जातनिहाय जनगणना करावी, याला विरोध करण्यात आला आणि त्यानंतर मागासवर्ग आयोगाचे सदस्य पूर्णतः बदलून टाकण्यात आले. मात्र या सर्व गोष्टी घडामोडी घडत असताना आता महाराष्ट्र सरकारने गोखले इन्स्टिट्यूटला मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात सर्वे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि आता याला विरोध मनसेकडून केला जातोय. आपल्याबरोबर मनसेचे नेते शहराध्यक्ष साईनाथ बाबर आणि अजय शिंदे आपण बातचीत करणार आहोत. काय सगळा प्रकार आणि का विरोध आहे?
तुम्हाला माहितीच आहे की सर्वंट सोसायटी ऑफ इंडियाच्या अंतर्गत असणाऱ्या सगळ्याच गैरकारभाराच्या संदर्भात असेल, तिथं होत असलेल्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात असेल, तिथं जे काय त्यांच्या मालमत्तेचं विल्हेवाट ते लावतात त्या सगळ्याच्या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेना सातत्याने सरकार दरबारी आवाज उठवत आहे. सरकारच्या विविध खात्यांमध्ये यांच्या विरोधात जे काय आपण दाखल केलं आहे, त्याच्याबरोबरच इतर काही संस्थांनी दाखल केलं आहे, या सगळ्या गुन्ह्यांच्यामध्ये ह्या संस्थेचे जे संस्थाचालक आहेत त्या सगळ्यांच्या माना एकदम अडकलेल्या आहेत. मग प्रश्न आत्ता असा तयार होतो की माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दबाव टाकून ह्याच संस्थेची निवड व्हावी याच्यासाठी प्रयत्न का केले? तर हे अशासाठी असावं की त्यांना हवा तो अहवाल, मग त्यांना अनुकूल किंवा प्रतिकूल तो अहवाल हीच संस्था देऊ शकते. आणि अशा पद्धतीचं संशयाचं वातावरण ज्या संस्थेच्या संदर्भात आहे आणि संशयाचं वातावरण मराठा आंदोलनाच्या संदर्भात ज्या नेत्यांच्याबद्दल आहे, त्या दोन्ही गोष्टी जर जुळून येत असतील तर एकंदरच हा अहवाल काय स्वरूपाचा असेल आणि त्याच्यामधनं काय बाहेर येईल याच्याबद्दलचं संशयाचे ढग अधिकाधिक गडद होतात. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने गोखले इन्स्टिट्यूट या संस्थेला अशा स्वरूपाचा अहवाल बनवण्याची संधी देण्याला विरोध केला आणि त्या पद्धतीचं पत्र आम्ही काल मागासवर्ग आयोगाला दिलेलं आहे.
24 तारखेपर्यंत जरांगे पाटलांचा अल्टिमेटम आहे, त्यानंतर तुमचा याला विरोध होतोय, मग मराठा आरक्षण मिळेल की मिळणार?
तर बघा, जरांगे पाटलांचा विषयच वेगळा आहे. हा विषय याच्यासाठीच आहे की ह्या संस्थेत असलेला भ्रष्टाचार आणि एकंदर ह्या सगळ्या गोष्टी एका ठराविक पक्षाकडनं ज्या पद्धतीने महाराष्ट्रात घडवल्या जातात, म्हणजे मराठा समाजाला पेटवत राहायचं, ओबीसी समाजासाठी वेगळ्या पद्धतीने ते आंदोलनामध्ये कसे उतरतील ते बघत राहायचं आणि याच्यामध्ये राजकीय पोळी भाजून घ्यायची. याचं कारणच हे आहे की एकंदर ह्या राज्य सरकारमधला आत्ताचं असेल आणि पूर्वीचे असतील, या दोन्ही पक्षाचा प्रचंड भ्रष्टाचार आहे. तो भ्रष्टाचार, ह्या महाराष्ट्रामध्ये असलेली प्रचंड बेरोजगारी, ह्या महाराष्ट्रामध्ये निर्माण होत असलेले विविध सामाजिक प्रश्न, विविध आर्थिक प्रश्न, या सगळ्यांवरती उत्तरं शोधायला दोन्ही असलेलं राज्य सरकार कमी पडलीत आणि मग कुठल्याच राजकीय पक्षाकडं अशा परिस्थितीमध्ये निवडणुकीला सामोरं जायची इच्छा नाही. त्याच्यामुळं कमी अधिक प्रमाणात सगळेच राजकीय पक्ष हे प्रश्न कसे पेटतील याच्यासाठी प्रयत्न करतात आणि ते प्रयत्न करणारा एक राजकीय पक्ष ज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचा एकंदरच ह्या प्रश्नाकडं बघण्याचा दृष्टिकोन हा त्या समाजाला वारंवार खटकत आहे. त्या समाजाच्या विविध नेत्यांकडनं त्याच्या संदर्भातली अनेक वक्तव्य प्रसिद्ध झालेली आहेत. अशा वेळी त्या नेत्याकडनं ह्याच संस्थेने अहवाल द्यावा असं म्हणणं, अहवाल देण्यासाठी काम त्यांनाच द्यावं असं म्हणणं, तसा दबाव टाकणं आणि त्या दबावाच्या विरोधात राज्य मागासवर्गीय आयोगाच्या अनेक सदस्यांनी राजीनामा देणं, ह्याच्यामुळं जे संशयाचं वातावरण तयार होतंय त्या संशयाच्या वातावरणाला आम्ही वाचा फोडतोय. म्हणूनच आम्ही म्हणतोय की गोखले इन्स्टिट्यूट या संस्थेला अशा स्वरूपाचं अहवाल बनवण्याचं काम देऊ नये, कारण अहवाल अनुकूल किंवा प्रतिकूल आला तर त्याच्यामुळं निर्माण होणारी जी दरी आहे दोन्ही जातीमधली, समाजामधली, त्याच्यामुळं जे काय निर्माण होईल महाराष्ट्रामध्ये ते महाराष्ट्राला परवडणारं नाही आहे.
मागासवर्ग आयोगाच्या सदस्यांना राजीनामे दिले की द्यायला लावले असा प्रश्न आता उपस्थित होतोय. मात्र त्याच्या मागे हे सगळं कारण म्हणजे गोखले इन्स्टिट्यूट आहे.
खरं तर गोखले इन्स्टिट्यूट एक म्हणजे त्याच्यावर भ्रष्टाचाराचे प्रचंड आरोप झाले आणि हे होत असताना खरी परिस्थिती अशी आहे की या इन्स्टिट्यूटच्या मार्फत जो मराठा समाजाचा आरक्षणाचा मोठा प्रश्न आहे, गेले 3 महिने राज्यभर आहे, तो मराठा आरक्षणाचा मागासपणाचा सर्वे करण्यासाठी या संस्थेला दिले. खरं तर गोखले इन्स्टिट्यूट कशा पद्धतीने तो अहवाल देणार आहे आणि याच्यावर असलेले आरोप यामध्ये खूप मोठा संशय आहे. आणि मराठा समाज पुढच्या काही दिवसामध्ये रस्त्यावर उतरतोय, ओबीसी समाज रस्त्यावर उतरतोय आणि खरं तर पुढच्या काही दिवसांमध्ये निवडणूक आहेत. निवडणुकीच्या तोंडावर कुठेतरी मराठा समाजाला फसवण्याचं काम या संपूर्ण याच्या पाठीमागून सुरू आहे का, हे सुद्धा संशयास्पद आहे.
याला विरोध तुमचा कायम असणार आहे?
या भ्रष्ट संस्थेला काम देण्याबद्दलचा आमचा विरोध आहे. चांगल्या संस्थेला काम देऊन सर्वे करावा आणि त्या सर्वेने मराठा आरक्षण मिळावं हीच आमची इच्छा आहे.
नक्की मनसेचा विरोध याला पाहायला मिळतोय, त्यामुळे आता मराठा आरक्षणाचा मार्ग जो आहे तो अजून धूसर होताना दिसतोय. व्हिडिओ नितीन सांडबोरसा, सागर आव्हाड, zee 24 taas, Pune.